इयत्ता 5वी, विषय गणित, उदाहरणसंग्रह 2. जर इयत्ता 5वीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक तुम्हाला व्हॉट्सअपवर पाहिजे असतील तर माझ्या व्हॉट्सअप नंबरवर इयत्ता 5वी असा मेसेज करा. प्रश्न क्रमांक 1, 1 2 3 4 5 6 7 8 9 0 या अंकांचा वापर करून 2 अंकी, 3 अंकी, 4 अंकी, 5 अंकी अशा प्रत्येकी 10 संख्या लिहा व वाचा. तर त्यासाठी मी इथे अगोदरच कॉलम तयार करून घेतलेले आहे. आता त्याखाली आपण संख्या लिहून घेऊयात. संख्या लिहिताना 1 पासून 9 पर्यंत आणि शून्याचा यापैकी कोणत्याही अंकाचा आपण वापर करू शकतो. तर सर्वात अगोदर आपण 2 अंकी संख्या लिहूयात. पहिली संख्या मी लिहितो 21. बघा इथे 2 आणि 1 अशा 2 अंकांचा वापर केलेला आहे. त्यानंतर दुसरी संख्या लिहूयात आपण 30. त्यानंतर लिहूयात 39, 48 लिहूया, 57, त्यानंतर लिहूयात 63. बघा कोणताही अंक मी इथे अजूनपर्यंत डबल घेतलेला नाही, 2 वेळा घेतलेला नाही. आता आपण कोणताही अंक 2 वेळा घेऊन पाहूयात. जसं की आपण लिहूयात 55. इथे काय झालं तर 5 या अंकाचा आपण 2 वेळा वापर केला. तर अशा पद्धतीने देखील तुम्ही संख्या तयार करू शकता. त्यानंतर लिहूयात 75, त्यानंतर लिहूयात 93 आणि लिहूयात 32. तर अशा पद्धतीने आपण या 2 अंकी संख्या तयार केल्या. आता आपण 3 अंकी संख्या लिहून घेऊया. तर पहिली संख्या मी लिहितो इथे 111, त्यानंतर लिहूयात 903, त्यानंतर 291, 840, 300. आता इथे 300 मध्ये काय झालं बघा, तर शून्याचा आपण 2 वेळा वापर केला. त्यानंतर लिहूयात 795, 462 लिहूया. आता लिहूयात 525, 651 आणि 399. आता तुम्हाला मी एक सांगतो की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कोणतीही एक संख्या लिहून पाठवा. बघूया तुमच्यापैकी किती विद्यार्थी अचूक उत्तर देतात. तुम्हाला 3 अंकी संख्या तयार करायची आहे आणि ती कमेंट बॉक्समध्ये लिहायची आहे. आता आपण 4 अंकी संख्या पाहूयात. तर 2345 ही 4 अंकी संख्या तयार झाली. त्यानंतर लिहूयात 5070, त्यानंतर लिहूयात 1002, 3293, 5000, 9876. बघा, प्रत्येक ठिकाणी आपण 4 अंकी संख्या तयार करताना प्रत्येक ठिकाणी आपण 4 अंक घेतलेले आहेत. त्यानंतर लिहूयात 2244, 4548, 6231 आणि 7456. तर अशा पद्धतीने ह्या आपण संख्या तयार केल्या. त्यानंतर आता 5 अंकी संख्या लिहायची आहे. तर आपण लिहूया तिथे 9 2 1 2 9. काय झालं बघा, तर हे 5 अंक झाले आणि 5 अंकांची ही संख्या काय आहे तर 92129. त्यानंतर लिहूयात 74181, 43932, 59304. त्यानंतर लिहूयात 63201, 37278 आणि नंतर लिहूयात 10573, 60132, 70500 आणि अजून एक संख्या लिहूया 81991. तर ह्या सर्व 5 अंकी संख्या लिहून घेतल्या. तर अशा पद्धतीने आपण ह्या संख्या तयार करायच्या आहेत. तुम्ही लक्षात ठेवायचं आहे, कोणतीही एक 3 अंकी संख्या तयार करा आणि ती कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. चला आपण दुसरा प्रश्न पाहूया. दुसऱ्या प्रश्नामध्ये काय सांगितलं आहे बघा, देवनागरी संख्या चिन्हे व आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे यांचा वापर करून संख्या अंकात व अक्षरात लिहा. आपल्याला एक टेबल दिलेला आहे. या टेबलमध्ये पहिला कॉलम देवनागरी संख्या चिन्हांचा आहे, त्यानंतर आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह आहे आणि त्यानंतर जी संख्या आपण लिहिलेली आहे ती संख्या अक्षरामध्ये लिहून दिलेली आहे. तर पहिली संख्या काय आहे बघा, 2359. आता हेच जे अंक आहेत ते आंतरराष्ट्रीयमध्ये लिहिलेले आहेत 2359 आणि तेच शब्दामध्ये लिहिलेले आहेत 2359. त्यानंतर दुसरी संख्या काय दिली आहे बघा, तर दुसऱ्या संख्येमध्ये आपल्याला इथे दिलेलं आहे 32756. मग आता आपण आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हांमध्ये लिहूयात.
32,756. आता हेच आपण शब्दात लिहायचं आहे, अक्षरामध्ये लिहायचं आहे. तर इथे लिहायचं आहे 32,756. आता तिसऱ्या संख्येसाठी देवनागरी संख्या चिन्हांमध्ये आपल्याला रिकामी जागा दिलेली आहे. मग त्याच्यासमोर आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हांमध्ये आपल्याला 67,859 ही संख्या दिलेली आहे. मग आपण त्याला देवनागरी संख्या चिन्हांमध्ये लिहूयात. तर आपण लिहूयात 67,859 आणि हेच आता आपण शब्दामध्ये लिहायचं आहे 67,859. चला पुढे चौथी संख्या आपल्याला दिली आहे 1034. मग अगोदर आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हांमध्ये लिहूयात 1034. आता हेच शब्दामध्ये लिहूया 1034. त्यानंतर पाचवी संख्या देवनागरी संख्या चिन्हांमध्ये आणि आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हांमध्ये रिकामी जागा दिली आहे. शब्दामध्ये आपल्याला दिलेलं आहे 27,895. मग लिहून घ्यायचं आहे 27,895 आणि हेच आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हांमध्ये लिहायचं आहे 27,895. तर हा दुसरा प्रश्न झाला. तिसऱ्या प्रश्नाकडे जाऊयात. तिसऱ्या प्रश्नामध्ये आपल्याला काय सांगितलं आहे बघा, प्लास्टिकचा वापर टाळा या योजनेअंतर्गत जिल्हा परिषदेच्या शाळांनी कागदाच्या पिशव्या बनवून किराणा दुकानदारांना व भाजी विक्रेत्यांना दिल्या. त्या पिशव्यांची तालुकानिहाय संख्या वाचा व ती संख्या अक्षरी लिहा. आपल्याला काही संख्या दिलेल्या आहेत, त्या संख्या वाचायच्या आहेत आणि अक्षरामध्ये लिहायच्या आहेत. तर बघा, पहिलं जे आहे गाव ते आहे कोपरगाव आणि ह्या कोपरगावसोबत आपल्याला इथे संख्या दिलेली आहे 12,740. तर बघा, आपल्याला ती संख्या वाचायला देखील सांगितलेली आहे आणि अक्षरामध्ये लिहायला देखील सांगितलेली आहे. तर आपण लिहून घेऊया तिथे 12,740 अक्षरामध्ये लिहून घेऊया. तर इथे लिहायचं आहे 12,740. त्यानंतर शेवगाव, ज्याची संख्या आहे 28,095. मग इथे लिहून घेऊयात 28,095. पुन्हा अक्षरामध्ये लिहायचं आहे 28,095. त्यानंतर कर्ज, त्याच्यासोबत संख्या आहे 31,608. इथे लिहून घेऊयात 31,608. अक्षरामध्ये देखील लिहायचं आहे 31,608. त्यानंतर आहे संगमनेर आणि त्याच्यासोबत संख्या आहे 10,972. 10,972. अक्षरामध्ये लिहूयात 10,972. हा झाला आपला तिसरा प्रश्न. चौथ्या प्रश्नाकडे जाऊयात. चौथ्या प्रश्नामध्ये आपल्याला काय सांगितलं आहे बघा, एकूण किती रुपये होतील ते लिहा. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे तर हे शब्दामध्ये जे दिलेलं आहे त्याची बेरीज करावी लागेल. काय सांगितलं आहे बघा, 1000 रुपयांच्या 20 नोटा, 100 रुपयांच्या 5 नोटा आणि 10 रुपयांच्या 14 नोटा. मग ह्यांची एकूण रक्कम किती होईल ती आपल्याला शोधायचं आहे. मग बघा काय सांगितलं आहे, 1000 रुपयांच्या 20 नोटा. मग आपण इथे लिहायचं आहे 1000 आणि त्याला 20ने गुणाकार करायचा आहे, कारण की 20 नोटा आहेत, म्हणून गुणिले 20 किती झाले तर हे येतील 20,000. त्यानंतर 100 रुपयांच्या 5 नोटा सांगितलेल्या आहेत, मग ते देखील इथे लिहूयात. 100 रुपयांच्या 5 नोटा म्हणून गुणिले 5. ह्याची किंमत किती होते तर ह्याची किंमत होणार आहे 500. बघा मी लिहिताना कसं लिहिलेलं आहे तर एकक स्थान एकक स्थानाच्या खाली येईल अशा पद्धतीने लिहिलेलं आहे. त्यानंतर आपल्याला सांगितलेलं आहे 10 रुपयांच्या 14 नोटा, मग इथे 10 गुणिले 14 करूयात. 10 गुणिले 14 किती येतं? तर हे उत्तर येणार आहे 140. आता आपण काय करूयात, तर ह्या सर्वांची बेरीज करूयात. म्हणून इथे बेरजेचं चिन्ह, बेरजेचं चिन्ह असं लिहून घेतलं. बेरीज करताना काय होईल बघा, 0 अधिक 0 अधिक 0, उत्तर आलं 0. त्यानंतर 0 अधिक 0 अधिक 4, उत्तर आलं 4. आता पुढे 0 अधिक 5 अधिक 1, ह्याचं उत्तर 6 आलं. त्यानंतर हे जे 0 आहे त्याच्या खाली बेरीज करण्यासाठी इथे अंकच नाही, मग ते 0 जसंच्या तसं खाली घेतलं. आणि हे जे 2 आहेत ह्याच्यासोबत देखील बेरीज करण्यासाठी दुसरा अंक नाही, म्हणून ते 2 देखील जसेच्या तसे खाली आले. तर इथे उत्तर काय मिळालं? 20,640. आपण काय करूयात, ही संख्या अक्षरामध्ये देखील लिहून घेऊयात. 20,640. त्यानंतर आता दुसरं उदाहरण, इथे काय सांगितलंय बघा, 1000 रुपयांच्या 15 नोटा. म्हणून आपण काय करूयात, 1000ला गुणाकार करूयात कशाने, 15 नोटाने, म्हणून 15. तर याचं उत्तर किती येतं? याचं उत्तर येणार आहे 15,000. त्यानंतर 100 रुपयांच्या 12 नोटा सांगितलेल्या आहेत, म्हणून इथे लिहिलं 100 गुणिले 12, याचं उत्तर येणार आहे 1200. 10 रुपयांच्या 8 नोटा सांगितल्या, मग ते देखील लिहायचं आहे 10 गुणिले 8, याची किंमत आली 80. आणि 1 रुपयाची 5 नाणी, म्हणून 1 गुणिले 5, ह्याचं उत्तर येणार आहे 5. तर ह्याची देखील आपण करूयात बेरीज. बेरीज केल्यावर काय उत्तर येईल बघा, 0 अधिक 0 अधिक 0 अधिक 5, तर हे उत्तर आलं 5. त्यानंतर 0 अधिक 0 अधिक 8, उत्तर येणार आहे 8. 0 अधिक 2, उत्तर आलं 2. 5 अधिक 1, उत्तर आलं 6. आणि ह्या 1 सोबत बेरीज करण्यासाठी अंकच नाही, म्हणून तो 1 जसाच्या तसा पुढे आला. उत्तर मिळालं आपल्याला 16,285. लिहून घ्यायचं आपण 16,285. चला, हा चौथा प्रश्न झाला. पाचव्या प्रश्नाकडे जाऊयात. पाचव्या प्रश्नामध्ये आपल्याला काय सांगितलंय बघा, 4 5 0 3 7 हे अंक एक एकदा वापरून सर्वात मोठी व सर्वात लहान 5 अंकी संख्या लिहा. आपल्याला 5 अंकी संख्या लिहायची आहे, सर्वात मोठी आणि सर्वात लहान. मात्र ह्या संख्या लिहिताना दिलेल्या अंकांचाच वापर करायचा. मग अगोदर सर्वात मोठी संख्या लिहूयात, म्हणून इथे लिहूया मोठी संख्या. मोठी संख्या काय येईल बघा. तर मोठी संख्या लिहिताना सर्वात मोठा अंक सर्वात अगोदर लिहायचा. तर ह्या अंकांपैकी सर्वात मोठा अंक आहे 7, म्हणून 7 लिहिला. त्यानंतर 7 पेक्षा लहान असलेला अंक कोणता आहे? तर सर्वात अगोदर 5 हा अंक 7च्या जवळ येणार आहे, म्हणून तो 5 लिहिला. आता ह्या 5 पेक्षाही सर्वात जवळचा लहान अंक तो आहे 4, म्हणून इथे लिहिला 4. 4 नंतर लहान अंक कोणता येतो? 3 आहे, मग इथे लिहिला 3. आणि त्यानंतर उरला कोणता? 0 उरला, तो 0 लिहिला. तर ही संख्या काय झाली बघा, 75,430. आता हेच अंक वापरून लहान संख्या लिहूयात. लहान संख्या. आता लहान संख्या लिहिताना काय करायचं, तर सर्वात लहान संख्या जी असेल ती सर्वात अगोदर लिहायची. आता इथे सर्वात लहान संख्या आहे 0, पण जर 0 सुरुवातीला लिहिलं तर त्या शून्याला किंमत राहणार नाही, म्हणून शून्यापेक्षा मोठा कोणता आहे इथे, तो आहे 3, म्हणून आपण 3 लिहूयात आणि 3 नंतर 0 लिहूयात. आता 3 पेक्षा मोठा अंक कोणता आहे, तो आहे 4. 4 पेक्षा मोठा अंक इथे 5 आहे आणि 5 पेक्षा मोठा अंक इथे 7 आहे. तर ह्या अंकांचा वापर करून लहान संख्या, लहान 5 अंकी संख्या आहे 30,457. हा पाचवा प्रश्न झाला. आता सहावा आणि शेवटचा प्रश्न. इथे आपल्याला गाव आणि गावांची नावं आणि गावांची लोकसंख्या दिलेली आहे, त्यावरून आपल्याला दिलेल्या प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. सर्वात जास्त लोकसंख्या असलेले गाव कोणते, त्याची लोकसंख्या किती? तर इथे आपल्याला काही लोकसंख्या दिलेली आहे, त्यापैकी सर्वात मोठी लोकसंख्या काय आहे बघा. तर इथे सर्वात मोठी लोकसंख्या आहे 92,173 आणि गावाचं नाव आहे वाशी, म्हणून आपण इथे लिहायचं आहे वाशी आणि त्याची लोकसंख्या आहे 92,173. दुसरा प्रश्न आहे, मोरवाडा व मोरेगाव या दोन गावांपैकी कोणत्या गावाची लोकसंख्या जास्त आहे? तर मोरेगावचं आहे 87,012 आणि मोरगाव जे आहे त्याचं आहे 85,890. तर इथे 85,000 पेक्षा 87,000 ही संख्या मोठी आहे, याचा अर्थ मोरेगाव जे आहे 87,012 ही लोकसंख्या जास्त आहे, म्हणून आपण इथे उत्तर लिहायचं आहे मोरेगाव. आता तिसरा प्रश्न आहे, सर्वात कमी लोकसंख्या असलेले गाव कोणते, त्याची लोकसंख्या किती? तर इथे सर्वात कमी लोकसंख्या काय आहे बघा, तर इथे 35 हा आकडा लहान आहे आणि 35चे दोन आकडे आहेत, 35,777 आणि 35,950. तर 35,950 हे 35,777 पेक्षा मोठे आहेत. याचा अर्थ गगनबावडा हे उत्तर जे आहे ते इथे सर्वात कमी लोकसंख्येचं आहे. म्हणून इथे गावाचं नाव लिहायचं आहे गगन बावडा आणि त्याची लोकसंख्या आहे 35,777. तर इथे आपला सहावा प्रश्न झाला आणि या सहाव्या प्रश्नासोबतच आपला उदाहरणसंग्रह 2 इथे कंप्लीट झालेला आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल, व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला इतर व्हिडिओच्या लिंक पाहिजे असतील तर मला व्हॉट्सअपवर मेसेज करा. तर या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबूयात. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.